श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, चैत्र अमावस्येच्या दिवशी केलेले काही उपाय हे राहू केतूच्या वाईट प्रभावावर आणि त्याचबरोबर पितृदोषावरती सुद्धा उपायकारक ठरत असतात. या दिवशी कोणते उपाय करावे ज्यामुळे राहू केतूचा वाईट प्रभाव तर दूर होतोच होतो, त्याचबरोबर पितृदोषापासूनही आपल्याला मुक्तता मिळू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण बघणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तुमच्यावरही राहू केतूचा वाईट प्रभाव आणि पितृदोष असेल तर त्यावर उपाय काय करावे आणि ते कसे करावे, कधी करावे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते. अमावस्या तिथीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. ही तिथी भगवान श्री हरी विष्णू आणि पूर्वजांना समर्पित आहे असं म्हणतात. शिव या दिवशी जप, तपश्चर्या आणि दान करण्याची परंपरा आहे. मराठी पंचांगानुसार चैत्र महिना पितरांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. चैत्र महिन्याला विशेष महत्त्व मानलं दि दिलं गेलेलं आहे. या दिवशी राहू केतू आणि पितृदोषावरती उपाय केले जाऊ शकतात आणि ते उपाय कसे करावे त्याआधी जाणून घेऊया. चैत्र अमावस्येचा शुभ मुहूर्त पंचांगानुसार कोणता आहे? चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही सव्वीस एप्रिल रोजी पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस एप्रिल रोजी पहाटे एक वाजता ही तिथी संपणार आहे. उदय तिथीनुसार रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी चैत्र दर्शा अमावस्या असेल. ज्योतिषशास्त्रामध्ये पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्येची तिथी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होऊ शकतो. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणं, पितरांची पूजा करणं हे महत्त्वाचं असतं. शिवाय या दिवशी दान केल्यानं पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळत असते. अमावस्येला पिंपळाच्या झाडाला दिवा लावल्याने सुद्धा आपले पित्र प्रसन्न होऊ शकतात असं सांगितलं जातं. याचबरोबर जर कोणाला कालसर्पदोष असेल तर त्यामुळे मु त्यापासून सुद्धा मुक्ती मिळवता येते. तर कालसर्पदोष दूर करण्यासाठी अमावस्येचा दिवस चांगला मानला जातो. कालसर्पदोष असलेल्या व्यक्तींना जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. यासाठी चैत्र अमावस्येला काही उपाय करणं आवश्यक मानलं गेलं आहे. ते उपाय कसे? तर अमावस्येच्या दिवशी स्नान करून, ध्यान करून भगवान शिवशंकरांना पाण्याने अभिषेक करावा आणि शिवचालिसाचं पठण करावं. या दिवशी वाहत्या पाण्याच्या प्रवाहामध्ये चांदी किंवा तांब्यापासून बनवलेले नाग अर्पण करावेत. यामुळे कालसर्पदोषापासून मुक्ती मिळू लागते असंही ज्योतिषी सांगतात. आता अमावस्येला राहू आणि केतूसाठी उपाय काय? तर चैत्र अमावस्येच्या दिवशी राहू आणि केतूच्या दोषांपासून मुक्ती मिळवली जाऊ शकते. या दिवशी राहू केतूच्या बीजमंत्राचा जप करणं फायदेशीर मानलं जातं. हा मंत्र कोणता आहे? ओम राम राहवे नमः आणि ओम केम केतवे नमः हा जो मंत्र आहे या मंत्राचा जप केल्याने राहू आणि आणि केतूचे वाईट प्रभाव कमी होऊ लागतात असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी संध्याकाळी लसूण, काळी फुलं, जव, मोहरी आणि सात प्रकारची धान्य, संपूर्ण हिरवा हरभरा, गोमेद, दगड, निळे किंवा तपकिरी रंगाचे कपडे इत्यादी वस्तू या दिवशी दान केल्याने राहू आणि केतूचा वाईट प्रभाव कमी होऊ शकतो. शिवाय पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांना धान्य अर्पण करावं. असं केल्याने पितरांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. पितरांच्या आशीर्वादाने व्यक्तीच्या जीवनातील अडचणी दूर होऊ लागतात. याचबरोबर आधी सांगितल्याप्रमाणे पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी सव्वीस एप्रिल रोजी पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस एप्रिल रोजी पहाटे एक वाजता ही तिथी संपणार आहे. उदय तिथीनुसार रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी चैत्र दर्श अमावस्या असेल. या चैत्र अमावस्येच्या दिवशी पितरांशी संबंधित उपाय खूप लाभदायक ठरू शकतात. या दिवशी दानधर्म करण्याला अधिक महत्त्व आहे. म्हणून अमावस्या तिथीला गरजू व्यक्तींना अन्नदान आणि पैसे दान करावे. यासह कपडे, साखर, धान्य इत्यादी गोष्टींचेही दान केले जाऊ शकते. या उपायाने पितृदोष दूर होऊन पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असं सांगितलं जातं. शिवाय पितृदोष घालवण्यासाठी चैत्र अमावस्येच्या दिवशी पितरांशी संबंधित ओम आद्यभूताय विद्महे सर्वसेव्याय धीमहि शिवशक्ती स्वरूपेण पितृदेव प्रचोदयात या मंत्राचा जप केला जाऊ शकतो. या मंत्राचा जप केल्याने पितर प्रसन्न होऊन पितृदोष दूर होऊ शकतात असंही सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा अमावस्येच्या दिवशी राहू केतू किंवा मग कालसर्पदोष किंवा मग पितृदोष दूर करण्यासाठी अशा प्रकारचे उपाय करता का ते कमेंट करून नक्की सांगा. अजून माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्ही कोणते व्हिडिओज तुम्हाला पाहिजे आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून माझ्या चॅनलवरती मी तसे व्हिडिओज बनवेल आणि त्याचं नो त्याचं नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला मिळेल जर तुम्ही बे सबस्क्राईब करत असताना बेल आयकॉन प्रेस कराल तर. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. धन्यवाद.